Okay sir.
Soygaon तालुक्यामध्ये सातत्याचा पाऊस या गेल्या 5 दिवसापासून पडू लागलो आणि याच्यामुळं मका असल, कापूस असल, सोयाबीन असल किंवा अजून भरड धान्य मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. या नुकसानाचे सर्व पंचनामे झाले. आता या 3 दिवसाच्या आत सर्वांच्या अकाउंटवर जे जे शेतकरी बांधवांनी eKYC किंवा त्यांचे अकाउंट आपल्याकडे आलेले आहे त्या सर्वांच्या अकाउंटवर या 3 दिवसामध्ये पैसे पडतील, जेणेकरून जो खचलेला शेतकरी आहे त्याला शासनाची मदत मिळेल. आणि भविष्यामध्येही जी काही कर्जमाफीचा मी आता फिरू लागलो 3 दिवसापासून, तर सातत्याने लोकांची मागणी आहे कर्जमाफी करा, त्यालाही कर्जमाफीच्या बाबतीत अंतिम निर्णय हे सरकार घेईल. परंतु मी या तालुक्याचा आमदार या नात्याने सोयगाव सिल्लोडच्या शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहे त्या निश्चित येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण ते सकारात्मक सरकार आहे आणि निश्चित त्याची नुकसान भरपाई आणि कर्जमाफी या दोघांच्या विषयी अंतिम निर्णय सरकारने आता कर्ज आपल्या नुकसान भरपाईचे पैसे या 3 दिवसामध्ये अकाउंटवर पडतील असं मुख्यमंत्री महोदयांनी बोलले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलले. त्याप्रमाणे आता पुढची तयारी शेतकऱ्याला रब्बीसाठी लागणारी मदत जी लागल त्यासाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. त्याचा तो ॲडव्हान्स पैसा त्याच्या हातामध्ये आला खतासाठी, बी बियाण्यासाठी, तर निश्चित रब्बीचे पीक ते घेऊ शकतात. चला.